नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाड्याचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवरून मिळेल. तर मित्रांनो, उद्या मौजे करंजेपूल बारामती येथे भव्य खासदार केसरी ओपनचे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तर त्या मैदानामध्ये आपले महाराष्ट्राचे सर्व टॉपचे नंदी येणार आहे. तर मित्रांनो, बघूया उद्या सर्जा आणि बकासूरचा पहिरा नक्की कोण आहे. तर मित्रांनो, उद्या निंबाळकर सरांचा सर्जा पळणार आहे गौतम भैया यांच्या मॅगीबरोबर व आपला लाडका व सप्त हिंद केसरी बकासूर पळणार आहे बिंजोडचा बादशाह म्हणजेच की मथुर 1001 याच्याबरोबर. तर मित्रांनो, बघूया मथुर आणि बकासूर कशी गाडी पळते, कारण का ही पहिल्यांदाच गाडी पळणार आहे तीन फेऱ्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.